SMART SHALA presents.
मी टुनेश्वरी विलास वाघाडे. मी जिल्हा परिषद उच्च डिजिटल प्राथमिक शाळा बोर्धा येथे इयत्ता सातवीतील विद्यार्थिनी. मैं लक्ष्मीबाई प्रतिज्ञा करती हूँ कि जब तक मेरे शरीर में रक्त है, तब तक मैं पूर्ण निष्ठा से अपनी झांसी की रक्षा करूंगी और मैं अपनी झांसी किसी को नहीं दूंगी. जैसे मैंने अपनी झांसी की रक्षा की, वैसे ही आपको बहुत से वोट कीजिए. वोट आपका अधिकार है.
नमस्कार, मी सरस्वती मातेला अभिवादन करून आपले समोरचे शब्द बोलत आहे. मी हिना लक्ष्मण नान्ने. आज मी जिजामाता यांची सून आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची पहिली पत्नी सईबाई बनलेली आहे. तो आला नव्हता, त्याला आणला होता. तो मेला नव्हता, त्याला मारला होता. 35 टाकांचा पोकळा माझ्या राजाने एकट्यानेच भाडला होता. वोट आपकी पहचान, आपकी आवाज बनेगा. म्हणूनच सांगतो, वोट करा आणि भरपूर वोट करा. बोला, कराल की नाही?